नमस्कार, home made recipe show मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्रातील सर्वात फेमस असणारी डिश म्हणजे झुणका कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती लोखंडाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये तीन चमचे खाण्याचे तेल आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही कोणतंही तेल वापरलं तरी चालेल. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे घालून घेऊया. जिरे ही तेलामध्ये छान असे तडतडलेले आहेत. आता यामध्ये थोडासा हिंग घालून घेऊयात. आता यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला कांदा आपल्याला ॲड करायचा आहे. हा कांदा आपल्याला रंग बदलेल इथपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. अगदी थोडा वेळच हा कांदा आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग छान असा बदलला गेलेला आहे. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. हा झुणका आपण वेगळ्या पद्धतीचा बनवणार आहोत, त्यासाठी यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे, एक छोटा चमचा हळद, एक चमचा धनेपूड आणि चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले आपण तेलामध्ये एकसारखे मिक्स करून घेऊयात आणि छान असे भाजून घेऊयात. या मसाल्यांचा सुगंध येईल इथपर्यंत आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर घातल्यामुळे हे हा झुणका चवीला खूपच छान लागेल. आता ही कोथिंबीर आपण मसाल्यांसोबत छान अशी तेलामध्ये भाजून घेऊयात. आता हा पूर्ण मसाला छान असा भाजून झालेला आहे. यामध्ये आपण एक वाटी बेसन पीठ घालून घेऊयात. आता हे बेसन पीठ आपल्याला या मसाल्यांमध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच थोडा वेळ छान असं खरपूस होईल इथपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपण हे बेसन पीठ या मसाल्यांसोबत तेलामध्ये छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बेसन पीठ जर तेलामध्ये भाजलं तर झुणक्याची चव खूपच छान लागते. आता आपण हे बेसन थोडा वेळ असंच तेलामध्ये मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये ज्या प्रमाणात बेसन आपल्याला बनवायचं आहे, पातळ घट्ट, या प्रमाणानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे बेसन आपल्याला या पाण्यामध्ये घट्ट होईल इथपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोड्या वेळातच हे बेसन बघा घट्ट झालेलं आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि यावर पटकन झाकण ठेवून देऊयात. आपण याची आता छान अशी वाफ काढून घेऊयात. साधारण तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आपण पुन्हा एकदा झाकण काढून हे बेसन उघडून पाहूयात शिजलं आहे का. आणि ही कोथिंबीर आपण ह्या बेसनमध्ये छान अशी मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघा अशा पद्धतीने छान असं बेसन तयार झालेलं आहे. हे बेसन आपण मगाशी तेलामध्ये खरपूस असं भाजलं होतं, त्यामुळे हे बेसन शिजायला जास्त वेळ लागणार लागत नाही. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि झाकण ठेवून अशीच वाफ येऊन देऊयात. आता झाकण काढून पाहूयात हे बेसन छान असं शिजलं आहे का. तुम्ही बघा बेसन कढाईला पूर्णपणे चिटकायचं बंद झालेलं आहे आणि याला तेलही छान असं सुटलं गेलेलं आहे. आता आपलं बेसन खाण्यासाठी तयार झालेलं आहे. हे तयार झालेलं बेसन तुम्ही भाकरीसोबत खाल्लं तर चवीला खूपच छान लागणार आहे. चपातीसोबत खाल्लं तरी चालेल. अशी ही आजची रेसिपी आहे.
आता आपण हे बेसन गरम आहे तोपर्यंतच एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पहा, याला रंग खूप छान आलेला आहे. यामध्ये कोथिंबीर घातल्यामुळे याची चव खूपच छान लागणार आहे. आज बनवलेली महाराष्ट्रातील सर्वात फेमस असणारी डिश म्हणजे झुणका तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.